हाय गुड मॉर्निंग सर्वांना, सर्व आपल्या भावा बहिणींना. झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो चाललंय आपलं चहा पाणी करायचं, कारण की सकाळी आपण पहाटच उठलो होतो मित्रांनो, कारण की तुम्हाला तर म्हणलं होतं आपल्याला कामाला जायचं आहे, कारण की पिंकीचा पण दवाखाना केलेला आहे मित्रांनो. कसं आहे भगवंताची कृपा म्हणून झालं थोडं पैसेच आपल्या खुशी होतं, तर ते यातच भागलेलं आहे मित्रांनो. तर हो का घरी आल्यापासून काल उरकायची गडबड होती, पटापटा समजा दार घर अंगण आपलं स्वच्छ ठेवलं पाहिजे सकाळ सकाळ तर मित्रांनो, बरोबर आहे का? कालपासूनच आमच्या आवरावर पाणी बिरी भरलं, बा झाड बेळ झा घरदार झाडून कसं काय चकाचकमध्ये केलेलं आहे बा. सकाळची पहाट झाली. ते आपलं गेट काय भावा बहिणीनं तारच नाही म्हणल्यानंतर आपलं केलंय ते पिंकीनं म्या चटायचं, तर कसं वाटतंय बाबा. गाडी लावल्यात त्याच्या शेडमध्ये आहे का. सकाळ सकाळ आपलं जायचंय कामाला म्हणल्यानंतर मित्रांनो आपलं घेतलं पटापटा आवरून. कसं आहे आता आपल्याला घराला गेट नाही म्हणून तसं केलंय, कारण की काय होतंय मित्रांनो, कुत्रे ही तुम्हाला सांगतो येते ती आणि परत त्याला तुम्हाला सांगतो घाण करून जाते ती, त्यामुळं ते आपलं असलेलं बरं आहे. आणि कसं गावात आहे म्हणल्यानंतर आपलं ते गेट केलेलंच बरं आहे, कारण की नो टेन्शन मध्ये राहते. परत तेव्हा होम थिएटर पण चालूच होता, आपले स्वामींची गाणी लावली होती दोन चार, त्यांची पूजा पण केली हो पण तिथं आता पूजाही केलेली आहे. जायचंय आपल्याला हो का, त्यांची सेवा केली तर आपल्याला भरभरून आपल्याला देणार आहे, तर कुठं आपल्याला आडी अडचण तर नाहीच. आता आपल्याकडे काय मित्रांनो तसला बारकं देवघर नाही बरं का, नाही तर तिथंच ठेवलं असतं. अहो ह्या बेताडात खिळा सुद्धा रवत नाही, ड्रिल मशीन ना तुम्हाला सांगतो ते पाडावं लागते ते होलं. पिंकी बी पोटात दुखत असताना सकाळपासून आबाती, कारण की तिला पण वाटतंय की परपंचात चार रुपये यावं. तर आता आपल्यापाशी काय आहे का शेती वाडी काय, आपलं जेव्हा करल तेव्हा आपल्याला खायला आहे मित्रांनो. चाललंय तिचं पण.
चाललंय भावा बहिणींनो काम सकाळपासून स्वयंपाक हे करते. त्यांनी केला तर बाहेर झाडलोट हे केली होती, आंघोळ केली त्यांनी, आणि आज मी बी केली. काय आता सकाळ सकाळ कामाला जायचं म्हणल्यानंतर इथं लय लवकर जावं लागतं कामाला. सातला सात सहाला जाते ती माणसं कामाला. आता वाजले असतील बघा सहा,
सात वाजले की आता,
सात वाजले असतील भावा.
हा
चाललंय गॅस हे पुसून घेतले. आज आपल्याला लय काम आहे, मला तर घरी तुम्हाला सांगते राडा काढायचा आहे घरातला.
बघून मायरोला पण खाल्ली उचालली आणि वर टाकली, अंगाव तिच्या टाकलं, समजे आवरावर केली. हो कालची तर पिशवी आहे अशीच आहे.
जाते.
पिंकीनं केलंय स्वयंपाक बघून काय काय केलंय
काय बटाटा केलाय सुका, सुका बटाटा केला भावा बहिणीनो, भाकरी केल्या. काय जे लागणार आहे चहा प्या की गार होईल.
बघू दे इकडे. काल आणला होता मित्रांनो येताना दुधाचा पुडा, बघून चहा केला पिंकीनं मस्त मध्ये असं दुधाचा कडक कडक चहा पिऊन आपलं. आता येते ते कामगारांचं उरकल्याशिवाय तर कसं आहे व आता मला काय माहित नाही तिथं म्हणल्यानंतर आता त्यांना आल्याशिवाय तर त्यांच्या बरंच जावं लागेल ना. ते पण गडे भरल्यात आहे त्यांनी, आजच्या दिवस राहिलंय वाटतं. ती बांधून परत त्याला दुसरीकडे राहत्याच कामावर जायचं होतं. पर काय झालं मित्रांनो, ती म्हणलं की बघू आज जाऊन, म्हणलं काय होतंय काय नाही ती. म्हणलं चालतंय तुमचा ठराव करा, मग त्यानंतर म्हणलं मला फोन करा, जाऊ मग आपण. कसं आहे आपल्याला पण सक्त गरज आहे म्हणल्यानंतर कसं आहे लोकांचं दहा पाणी पाच दहा रुपये देऊन मोकळं झालं म्हणजे बरं. कारण की कसं आहे आता पिंकीला पण दवाखान्याला भरपूर असं पैसे लागणार आहेत मित्रांनो, त्यामुळं आपल्यालाच पळापळ करावं लागेल. तर या चहा प्यायला एक नंबर केला बाबा पिंकीनं चहा. पाण्याच्या बाटल्यावर तेवढ्या
हम्म दमाने जावं कामाला. कुठं बाटली आहे ती? एकच आहे तुला,
लोक येतंय काय
एकच.
एकच भर. कसं आहे मित्रांनो, मालक पाणी लवकर नाही ते आणत म्हणल्यानंतर आपलं सकाळचं आपल्या जवळ असलं म्हणजे बरं असतं.
हम्म
त्यांचं उरकून गुराढोरांची दार पाणी करून दूध घालून समजा आवरावरी करून वैरण पाणी करून मालक रानात येते ते.
भरू का डबा?
हा सकाळ सकाळ म्हणलं आपल्या भाऊ बहिणींसाठी व्हिडिओ तरी टाकावा, परत काढाय मिळतोय नाही मिळत.
काढायचं भावा बहिणीला कसं काम करता येते दाखवायचं.
त्या गुटीच्या कामात लय रोख रोख असते.
काय नाही रुको काकाला म्हणायचं तुम्हाला दहा मिनिट दहा मिनिटाला काय होतंय काम.
झाला बघा चहा पिऊन मस्त मध्ये
गॅस ठेवला वर बसूनच इथं असा बसून ठेवला भावा बहिणी. काय उठायला उठू वाटत नाही पटकेन.
बरा डबा.
आता भरते डबा, बटाटा मोकळा होते भरते होता.
सकाळ सकाळ कामाला गेल्या भावा बहिणीनं कामाला
आमच्या इकडं ते दहाचे ते तसले दुटे नाही बघा, सकाळचे सात ते बारा, आठ ते एक अशा. आणि उक्त असल्यावर मग काय कवा गेलं आणि कवा आलं तरी जमतंय. चाललंय आता पिंकीचं उरकायचं, डबा बरं म्हणलं तिला, त्यांना फोन करायचा आता जायचं मग. कसं आहे मित्रांनो, आता जसं व्हिडिओ येतील तसं तुम्हाला सपोर्ट करावं लागेल, कारण की आता कसं आहे काम करायचं म्हणल्यानंतर कामात का नाही व्हिडिओ काढता येत नाही. घरी असल्यानंतर व्हिडिओ काढता येतात, पण काम असल्यानंतर व्हिडिओ काय काढता येत नाही. त्याच्यामुळं जसं तुम्हाला तुमच्या राजभाऊचं व्हिडिओ येतील त्या प्रकारे सपोर्ट करा फक्त मित्रांनो. मायरो पण झोपली, मायरोला पण आज शाळेत घालावं लागेल.
तिला आता उठल्या दहा वाजता शाळेला.
तो पण फोनच आला, त्यांचाच फोन आला आहे मित्रांनो. आता कामाच्याच गाड्यांचा फोन आलेला आहे,
झालं का नाही मग?
झालं का नाही म्हणून, उरकलं का नाही म्हणून आला असं ना असं फोन. उच उचलतो आता थोडंसं आपलं. तर मित्रांनो काय झालं, फोन येत होता मुकदमाचा, ज्यांनी काम घेतलं त्यांचा. तर ती म्हणत होतं उरकलंय का, तर म्हणलं उरकलंय बाबा माझं, तुम्ही केव्हा येताय, कारण की त्यांना पण लांब यायचंय. आपल्या गावापासून त्यांचं घर आहे सहा किलोमीटर, तर तिकडून त्यांना यायचंय म्हणल्यानंतर लवकर या म्हणलं उरकून, म्हणजे कसं आहे पटकीनं होईल. राहिली वाटतं थोडी किती गोटी. तर कसं आहे म्हणजे नेट पण झालं नाही पाहिजे, गोटी तर झाली पाहिजे ना. आता पिंकी पण गोटी बांधते, पण आता पिंकीला कामाला मी नाही नेऊ शकत ना, कारण की आता पिंकीचे मोठं पोट गाडगं दिसायला लागलं ना आता. आणि कसं आहे भाऊ बहिणीनं, मला एकतर हा विनोद करायचा सवय, आम्ही नवरा बायको जरी असलो तरी आमची चेष्टा मस्करी चालतच असती. आणि असताना आम्ही एकतर मेवना मेवणीच आहे, मामाची पोरगी आहे म्हणल्यावर आहे का ना,
चेष्टा केली पाहिजे. असं
मेवना मेवणे मेवना मेवणे जुनं नातं आम्ही जोडलेला आहे होय. तर चला मित्रांनो, डबा भरायची तयारी आपली चालू आहे. कुठं भरलाय?
भरलाय डबा.
भरला का पाण्याची बाटली? बरोबर पाणी बॉटल मस्त मध्ये असा बटाटा सुका केलेला आहे, ज्वारीची भाकर केलेली आहे मित्रांनो. तर या तुम्ही पण सकाळ सकाळ आपला हीच नाश्ता करायला. मला पण आता कामाला जायचंय मित्रांनो. परत त्याला जर तिथं टाइम भेटला तर नक्कीच व्हिडिओ टाका तुमचा राजुभाऊ.
सकाळचा भावा बहिणीला व्हिडिओ.
होय की मग कुपन आणायचं राहिलंय अगं. कुपन अजून दोन महिन्याचं थकलंय आपलं ते काहीतरी ब त्या मशीनचा प्रॉब्लेम आल्यावर कुठं कुपन आणलंय?
शाळेत बी आलाय ना माल.
शाळेत माल आलेला आहे का एक आहे का कसं आहे म्हणजे मित्रांनो, घरी जर आपण नसलं तर सर्व काय आलेलं आहे ते आपल्याला फोनवर फोन येते या.
शाळेचा माल आलाय भावा बहिणीला, ते माझा आलाय.
हम्म. तर या म्हणलं त्यांना उरकून पटकी ना जाऊ म्हणजे. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye भावा बहिणींनो.